नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ येत असतो तेव्हा तेव्हा नक्कीच वेगवेगळ्या पद्धतीचे अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तशीच एक अपडेट आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपल्याला माहीतच असेल, बैलगाडी क्षेत्र म्हणजे एक उंच शिखरावर जात आहे आणि प्रगती होत आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनर मैदानामुळे अनेकांना चांगले दिवस आले. बैलगाडी मालक असतील, चालक असतील, यांना चांगले दिवस असते आणि दिवस आलेले आहेत. या बैलगाडी क्षेत्रातला एक महत्त्वाचा आणि महत्त्वाचा घटक म्हणजे ड्रायव्हर. या ड्रायव्हरची मित्रांनो या बैलगाडी क्षेत्रात अतिशय एक योग्य पद्धतीने कामगिरी असते आणि त्या ड्रायव्हरबद्दलचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. फॉर्च्युनरचं मैदान झालं, 2 नंबरला थारचं, तर 3 नंबरला ट्रॅक्टर, 4 नंबरला ट्रॅक्टर, 5 नंबरला ट्रॅक्टर अशी मैदानात बक्षीस दिले. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 1 ते 4 नंबरपर्यंत ज्या ज्या गाड्यांचं प्रथम, ज्या ज्या गाड्यांना पारितोषिक मिळालं, त्या त्या ड्रायव्हरना किती किती बक्षीस मिळालं याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामध्ये फॉर्च्युनर असेल, थार असेल, ट्रॅक्टर असेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आणि ह्या गाडीवर ड्रायव्हर देखील किशोर ड्रायव्हर होते. अतिशय सुंदर अशी कष्ट घेऊन ही गाडी 1 नंबरची मानकरी ठरवली. त्याच्यात मोलाचा वाटा म्हणजे किशोर ड्रायव्हर. तर मित्रांनो, यांना या फॉर्च्युनर मैदानामधून किती बक्षीस मिळालं, म्हणजे त्यांचं मानधन किती? तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आता फॉर्च्युनरची किंमत म्हणजे 50 लाखाच्या वर किंमत आहे फॉर्च्युनरची. आणि आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला माहीतच असेल, ड्रायव्हरना 10% रक्कम ही द्यावीच लागते. तर माहीतच असेल, 50 लाख म्हणजे ही 10 टक्केनं 5 लाख रुपये किशोर ड्रायव्हर यांना त्यांच्या हक्काचे, कष्टाचे मिळाले. मित्रांनो, द्वितीय क्रमांक थारचा मानकरी. आपल्याला त्या ड्रायव्हरचं नाव माहीत नाही मित्रांनो, पण ते दोन नंदींचे नाव आपल्याला 100% माहीत आहे, रुद्राशेट आणि रुद्राडाम या नंदीनी द्वितीय क्रमांक मिळवला. तर मित्रांनो, या ड्रायव्हरला देखील कमीत कमी थारची किंमत म्हणजे 20 लाखाच्या वर आणि ह्या ड्रायव्हरला 2 लाख बक्षीस, 2 लाख मानधन त्याच्या कष्टाचं त्याला मिळालं आणि नक्कीच त्याच्या कष्टामागचं फळ त्याला 100% मिळालं. कारण ड्रायव्हर म्हटलं की रिक्षाही आलीच आणि काळजावर दगड ठेवून हे ड्रायव्हर आपलं काम बजावत असतात. त्यामुळं सर्वांना वाटतं की ड्रायव्हर लोकांना पैसा जास्त मिळतो, पण त्याच्या मागचं कष्ट पण मोठं असतं. तृतीय क्रमांकाचा मानकरी मथुर आणि पुष्पराज ट्रॅक्टरचे मानकरी, मोठा ट्रॅक्टर. मित्रांनो, या मथुर आणि पुष्पराजच्या गाडीवर होते बारीक ड्रायव्हर सिरसवडीकर. तुम्हाला माहीतच असेल, आता मोठा ट्रॅक्टरची किंमत म्हणजे 7 ते 8 लाख रुपये सहज असतेच आणि या अनुषंगाने बारीक ड्रायव्हर सिरसवडीकर यांना 7 ते 8 लाख म्हटलं तर 70 ते 75 हजार रुपये बक्षीस 100% भेटलंच असेल. बारीक ड्रायव्हर म्हटलं की एक महाराष्ट्रातलं खटाव तालुक्याची मुलूक मैदानी तोफ म्हणून बारीक ड्रायव्हरकडं बघितलं जातं आणि बारीक ड्रायव्हरला एवढं 100% बक्षीस मिळालंच असेल. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी बकासूर आणि सर्जा दादा, पंढरशेठ फडके यांचा सर्जा दादा. तर मित्रांनो, चतुर्थ क्रमांकाला छोटा ट्रॅक्टर होता. आपल्या लाडक्या बकासूरला आणि सर्जाला हा ट्रॅक्टर मिळाला आणि बकासूर आणि सर्जाच्या गाडीवर होते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. तर मित्रांनो, छोटा ट्रॅक्टर म्हटलं तर 4 लाखाच्या वर आणि प्रशांत ड्रायव्हरला या मैदानात कमीत कमी 4 लाख म्हटलं तर 40,000 रुपये या मैदानात मानधन 100% मिळालंच असेल. 10 टक्क्यानं बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हरचं मानधन हे ठरवलं जातं आणि 40,000 हे प्रशांत ड्रायव्हर यांना हक्काचं आणि त्यांच्या कष्टाचं हे 100% मिळालं असेल. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच की ड्रायव्हरचं कष्ट आणि त्यांना मिळालेलं मानधन हे सर्वांना समजलंच पाहिजे. तर एवढं मानधन 100% यांना या ड्रायव्हर लोकांना मिळालंच असेल. असो, असं ड्रायव्हरना त्यांना यश लाभो, त्यांच्या आयुष्यात प्रगती हो, धनलाभ लाभो अशा आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, आजच्या या किनई मैदानासाठी सर्व नंदींना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.